जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
शिवसेना नेते पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहिर सहकारी साखर कारखान्याचे संचालक, हुतात्मा दूध संघाचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री गौरव भाऊ नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उमेश भैया घोरपडे, डॉक्टर राजेंद्र मुळीक काका, उमेश काका कानडे, विजय अहीर साहेब, नितीनराजे घबक, नंदुभाऊ गावडे, अजित घोरपडे, शरद पवार, माणिक गावडे बळी, दीपक सोनवणे, गौरवभाऊ नायकवडी युवाशक्ती, वाळवा तालुका, शिवसेना, सांगली जिल्हा.
साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. जय जय भवानी, जय जय शिवाजी.